नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पुणे कारागृह भरती ज्यामध्ये जेवढे काही जीकेचे तसेच चालू प्रश्न हे विचारण्यात आले होते बघा, तर ते सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. मित्रांनो, प्रश्न बघा कसे विचारले आहेत हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून कळून जाणार आहे. प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. तसेच चालू प्रश्न आपण जेवढे घेतले होते बघा, तर ते सर्व प्रश्न या भरतीला आपल्याला बघा पाहावयास मिळालेले आहेत. प्रश्न जीकेचा चालू होतो बघा 77व्यापासून. तर प्रश्न काय आहे? 9वी ICC champions trophy cricket स्पर्धा 2025मधील विजेता संघ कोणता? याचं उत्तर आपल्याला सर्वांना माहिती असेलच, हा आपण प्रश्न घेतलेला देखील आहे. तर आपला भारत हा विजेता संघ ठरलेला आहे 9वी ICC champions trophy 2025. यामध्ये सामनावीर कोण होता? सामनावीर तर रोहित शर्मा हा सामनावीर होता. आणि पूर्ण मॅन ऑफ the series म्हणजेच मालिकावीर कोण होता? पूर्ण सिरीजचा विजेता तर रचिन रवींद्र न्यूझीलंडचा आहे बघा, तर तो मॅन ऑफ the series होता. न्यूझीलंड याचा उपविजेता संघ ठरलेला आहे बघा. ICC champions trophy 2025चा उपविजेता संघ कोण ठरलेला आहे? तर न्यूझीलंड. आयोजन करण्यात आले होते बघा पाकिस्तान देशामध्ये, परंतु भारताचे सामने हे UAE या देशामध्ये खेळवण्यात आले होते. कोणत्या ठिकाणी? तर UAEमधील दुबई या ठिकाणी भारताचे सामने हे खेळवण्यात आले होते. शेवटचा सामना जो फायनल सामना झाला होता बघा, तर तो कोणत्या ठिकाणी खेळवण्यात आला होता? तर UAEमधील दुबई या ठिकाणी बघा तो खेळवण्यात आला होता. या प्रश्नावर आपण एवढी माहिती का घेतली? तर हा प्रश्न बघा जवळपास महत्त्वाचा आहे आणि यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात इतर परीक्षांमध्ये, त्यासाठी आपण याबद्दल माहिती घेतली आहे. दुसरा 78वा प्रश्न आहे बघा, दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत? हा देखील प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. तर दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री कोण आहेत माहिती आहे का? एक मिनिट जरा हे कमी करतो. तर रेखा गुप्ता, पर्याय ब रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तिसऱ्या महिला मुख्यमंत्री कोण ठरलेल्या होत्या? तर बघा आतिशी मार्लेना, ज्या आप म्हणजेच आम आदमी पार्टी जो पक्ष आहे बघा, तर त्याच्या अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला होता आणि त्यानंतर आतिशी मार्लेना ह्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री ठरल्या होत्या दिल्लीच्या. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका आल्या बघा दिल्लीमध्ये आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपचा पराभव करत BJPची सत्ता आली दिल्लीमध्ये आणि त्यानंतर रेखा गुप्ता या दिल्लीच्या चौथ्या महिला मुख्यमंत्री बनल्या. लक्षात ठेवायचं आहे. पक्ष कोणता आहे? तर BJP हा त्यांचा पक्ष आहे. पुढचा 79वा प्रश्न आहे, हा देखील आपण प्रश्न कव्हर केलेला आहे. तर खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? याचं योग्य उत्तर आपल्याला माहिती असेलच, पर्याय सी 3 ऑक्टोबरला. 3 ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा गौरव दिवस हा साजरा करण्यात येणार आहे. याचं कारण काय, तर 3 ऑक्टोबरला बघा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. कोणत्या दिवशी तर 3 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आणि त्यासाठी बघा 3 ऑक्टोबरला मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून आता तो साजरा करण्यात येणार आहे. पुढचा 80वा प्रश्न आहे, हा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे कारण यावर देखील भरपूर प्रश्न आहे पोलीस भरतीमध्ये तसेच इतर ज्या काही भरती असतात बघा तर त्यासाठी आपल्याला पडलेले दिसून येतात. त्यासाठी महाराष्ट्र भूषण झालं, ज्ञानपीठ झालं, भारतरत्न झालं, असे महत्त्वाचे काही पुरस्कार आहेत बघा तर ते आपल्याला तोंडपाठ असणे गरजेचे आहे. पुढचा 80वा प्रश्न काय आहे तर सन 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? महत्त्वाचा प्रश्न होता बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए अशोक सराफ. तर मराठी अभिनेते आहेत बघा अशोक सराफ, तर यांना 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा मिळाला होता. 2022चा कोणास मिळाला होता तर आप्पासाहेब धर्माधिकारी. 2021चा मिळाला होता आशा भोसले यांना. आता 2024चा जर आपण पाहिलं तर त्याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर देखील आपल्याला यायला हवं. त्यासाठी या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुढचा 81वा प्रश्न आहे, लोणार सरोवर हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? माहिती असेलच आपल्याला, तर बुलढाणा, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आहे बघा लोणार सरोवर. 82वा प्रश्न आहे, पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या कोणत्या दिशेला सुरू होतो? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पश्चिम. तर पृथ्वीवर दिवस आंतरराष्ट्रीय वाररेषेच्या पश्चिम दिशेला सुरू होतो. पुढचा 83वा प्रश्न आहे, चौसा कोणती तर चौसा ही जात खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे आंबा. तर आंबा ही जात बघा, चौसा ही जात आंबा या पिकाशी संबंधित आहे. पुढचा 84वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पर्वत हा वली पर्वत नाही? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए सातपुडा. तर सातपुडा हा बघा वली पर्वत नाही, बाकी सर्व वली पर्वत आहेत. हिमालय वली पर्वत आहे, अरवली वली पर्वत आहे आणि रॉकी हे तिन्ही पर्वत जे काही आहेत बघा तर ते वली पर्वत आहेत. सातपुडा हा वली पर्वत नाही. 85वा प्रश्न आहे, भारताचे स्थान पृथ्वीवर टिंबटिंब गोलार्धात आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब उत्तर पूर्व. तर भारताचे स्थान पृथ्वीवर बघा उत्तर पूर्व गोलार्धात आहे. त्यानंतरचा 86वा प्रश्न आहे, the rise of Maratha power हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे? या 86व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ड न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी लिहिलेला आहे बघा the rise of Maratha power हा ग्रंथ.
त्यानंतरचा 87वा प्रश्न आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी टिंबटिंब जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. हा देखील प्रश्न आपण बघा कव्हर केलेला आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड 50%. तर महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांसाठी 50% जागीव राखा ही बघा ठेवण्यात आलेली आहे. कितवा? 87वा प्रश्न झालेला आहे. त्यानंतर 88वा प्रश्न कोणता आहे? तर बघा लोकशाहीचा गाभा म्हणजे टिंब टिंब. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब सत्तेचे विकेंद्रीकरण म्हणजेच लोकशाहीचा गाभा. 81 सॉरी 81 नाही 89वा प्रश्न आहे, निवडणूक आयुक्तांची नेमणूक टिंबटिंब करतात. सर्वांना याचं उत्तर माहिती असेलच, तर राष्ट्रपती. राष्ट्रपती हे बघा निवडणूक आयुक्तांची नेमणूक करत असतात. 90वा प्रश्न आहे, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्यांबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आलेली आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब हरित क्रांती. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी हरित क्रांती ही करण्यात आलेली आहे. 91वा प्रश्न आहे, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? महत्त्वाचा प्रश्न आहे, तर योग्य उत्तर असणार आहे यवतमाळ. हा बघा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा आहे. 92वा प्रश्न आहे, झिरो माईल कोणत्या शहरात आहे? ह्याचं उत्तर देखील आपल्याला माहिती असेलच, तर नागपूर या शहरामध्ये आहे बघा झिरो माईल हे. 93वा प्रश्न आहे, पृथ्वी 24 तासात किती रेखावृत्त फिरते? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी 360. तर पृथ्वी 24 तासात बघा 360 रेखावृत्त फिरते. 94वा प्रश्न आहे, जूल हे एकक टिंबटिंबचे आहे. तर पर्याय ब कार्य. जूल हे एकक कार्याचे आहे. 95वा प्रश्न आहे बघा, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव टिंबटिंब आहे. पर्याय ब सोडियम बायकार्बोनेट हे बघा बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव आहे. पुढचा 96वा प्रश्न आहे, आधुनिक आवर्त सारणीत अधातू कोणत्या खंडात आहेत? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब पी खंड. आधुनिक आवर्त सारणीत अधातू हे पी खंडात आहेत. त्यानंतर 97वा प्रश्न आहे, अल्क धातूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या टिंबटिंब आहे. ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब 2. तर अल्क धातूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या ही टिंबटिंब आहे, तर 2 आहे. 98वा प्रश्न आहे, महात्मा गांधी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील पुणे करार हा कोणत्या जेलमध्ये झाला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ येरवडा जेल. हे पुणे या ठिकाणी आहे बघा, पुणे. येरवडा कारागृह कोणत्या ठिकाणी आहे? तर पुणे या ठिकाणी आहे. आणि या कारागृहामध्ये महात्मा गांधी व तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील जो पुणे करार होता बघा, तर तो याच कारागृहामध्ये किंवा याच जेलमध्ये झाला होता. पुढचा 99वा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे जेल खालीलपैकी कोणते आहे? सर्वांना याचं योग्य उत्तर माहिती असेल तर तिहार जेल. आता कोणत्या ठिकाणी आहे तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. भारतातील सर्वात मोठे जेल हे खालीलपैकी तिहार जेल आहे बघा, तिहार जेल. 100वा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे कारागृह विभाग मंत्रालयातील कोणत्या विभागांतर्गत आहे? पर्याय ब गृह. महाराष्ट्राचे कारागृह विभाग हे मंत्रालयातील गृह विभागांतर्गत आहे. अशा प्रकारे महत्त्वाचे जेवढे काही बघा चालू घडामोडीचे तसेच जीकेचे प्रश्न हे पुणे कारागृह भरतीमध्ये विचारण्यात आले होते बघा, तर ते संपूर्ण प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचा आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक देखील करायचा आहे आणि आपल्याला चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.